रेल्वे स्थानकाच्या बाजूला असलेले रेल्वे फाटक हे सहा फेब्रुवारीपासून सहा दिवसांकरिता डी एफ सी सीचे काम हाती घेण्यात येणार असल्याने वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. याबाबत रेल्वे विभागाच्या वरिष्ठ अभियंत्यांनी ग्रामपंचायत, पोलीस ठाणे, सफाळे रेल्वे व्यवस्थापक यांना पत्राद्वारे कळवण्यात आले आहे. त्यामुळे पश्चिमेकडील शेतकरी, नोकरदार, वाहनचालक व शालेय विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागणार आहे. सहा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजल्यापासून तर बारा फेब्रुवारी सकाळी आठ वाजेपर्यंत हे रेल्वे फाटक सर्व प्रकारच्या वाहनांकरिता बंद करण्यात येणार आहे. तर हे फाटक बंद राहणार असल्याने कपासे रेल्वे उड्डाणपुलावरून पर्यायी मार्गाचा वापर करावा लागणार आहे. पूर्व भागात मुख्य बाजारपेठ असल्याने पश्चिमेकडील गावांसाठी फाटकातून प्रवास करणे आवश्यक असते. यामुळे पूर्वेकडे येणाऱ्यांचे हाल होणार आहेत. सफाळे पूर्व पश्चिमेला जोडणारे हे फाटक पन्नास ते साठ गावांसाठी महत्त्वाचा मार्ग असून तो बंद होणार असल्याने शेतकरी, भाजीपाला विक्रेते, दूध व्यावसायिक, स्थानिक नोकरदार, वाहनचालक यांच्यासह विद्यार्थी वर्गाला मोठा त्रास सहन करावा लागणार आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.